तुम्ही मग आता ही ट्रॅफिक किती दिवसांनी चालू करणार?
ही आता तरी एक महिना तरी लागेल.
नाही, एक नाही चालणार तसं. आता आम्ही
आपण आताची जी छोटी ट्रॅफिक आहे ना,
छोटी नाही, मोठी ट्रॅफिक आम्हाला 10 दिवसाच्या आता आम्हाला चालू करायची आहे.
बसेस
नाही चालू केली तर तुम्हाला ते परिणाम भोगावे लागतील.
थोडा काय असतं ते रिप्लेसमेंट जेव्हा करतो ना आपण,
तुम्ही इतके दिवस काय झोपा काढल्या का? रिप्लेसमेंट म्हणजे काय विषय?
त्यामुळे
आम्ही पण करतो ना ते, असं नका करा ना.
10 दिवस
चुकीची माहिती देऊ नका तुम्ही.
सगळ्या गोष्टी
तुम्ही एक दीड महिन्यापासून काय तुम्हाला वास्तविक किती दिवसाची मग ते चेक करावं लागेल आम्हाला.
नाही, काय
असं चुकीची माहिती देऊ नका तुम्ही. महत्वाचा विषय घ्या तुम्ही. एक महिना दीड महिना काय झोपा काढल्या काय? किती तरी काम आहे ते.
वेगवेगळ्या गोष्टी
हा, असं माहिती नाही द्यायची.
साहेब, आणि रेस्ट हाऊस होतो ताराबाद रस्ता निघत एवढं एवढं खड्डशी.
ती चुकीची माहिती आम्हाला 10 दिवसात
मला एक सांगा साहेब, तुम्ही
नाही, या जो दीड महिना सांगता आमना छोटला रोड काय बनेल शेतस, मग याची जबाबदारी म्हणजे बनाट देती का नंतर?
मला कंट्रोल किती सांगा तुम्ही, कंट्रोल काय?